मिरज सिव्हील हॉस्पिटलमधील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ल्याचा प्रयत्न, चार तासात चार आरोपी अटक, पोलिसांकडून चार कोयते, दोन दुचाकी जप्त. मिरज सिव्हील हॉस्पिटल परिसरात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने आलेल्या चार आरोपी चार तासात जेरबंद केले असून गुन्ह्यात वापरलेले चार कोयते, दोन दुचाकी वाहने ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे परिसरातील दहशत अखेर कमी झालं आहे. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यातील खुनाच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी शासकीय वाहनातून मिरज सिव्हील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले होते. तपासणी सुरू असताना ओपीडी विभागासमोर संशयास्पद हालचाल करणारा वंशवाली हा आरोपी दिसला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि लोखंडी कोयता आढळून आला. त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. तपासामध्ये वंशवालीसह त्याचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ पोद्दार आणि समर्थ गायकवाड यांनी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याचा कट रचला असल्याचे उघड झाले. पोलिसांनी या सर्वांचा शोध घेऊन चारही आरोपींना केवळ चार तासात अटक केली. न्यायालयाने त्यांना पंधरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. कोठडीत चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्यानंतर लपवून ठेवलेली घातक हत्यारे व दुचाकीची माहिती दिली. पोलिसांनी चार कोयते आणि दोन मोटरसायकली जप्त केल्या असून त्यांचा पंचनामा करण्यात आला आहे. तपासामध्ये मिळालेल्या माहितीच्या आधारे वाढीव कलमे लावण्याची प्रक्रिया सुरू आहे. आगामी निवडणुका आणि कायदा सुव्यवस्था लक्षात घेता अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून सांगण्यात आले. नागरिकांनी अशा प्रकारची कोणतीही गोपनीय माहिती असल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहनही करण्यात आले आहे.